देवराम आवडा डावकर.
आणि गाव?
मा तळेरान, माजी पोलीस पाटील म्हणून.
विकास काही झाला नाही का म्हणून त्यांना उभं
नाही नाही ग्रामीण भागातला कसं आहे, आता पूर्व भागामध्ये जर आता जवळजवळ साठ वर्ष झाली आम्हाला आमदार नाही आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये हे लोक बघतच नाही काय, आणि त्याच्यामुळं लांडे साहेब असावंच असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
पण आता तुम्ही लांडेंचे कार्यकर्ते आहेत म्हणून त्यांचं गुणगान गाताय असं
हो. नाही नाही तसं नाही तसं नाही कार्यकर्ता म्हणून नाही आहे आम्ही. त्यांच्याकडे कार्य काम करण्याची धडपड चांगली, जिद्द आहे चांगली त्यांच्याकडे, आणि म्हणून आम्ही त्यांच्या नावाला हे करतो.
उद्या समजा पक्षाने कोणत्या संधी दिली नाही, अपक्ष राहू येऊ शकतात का त्या?
हो. नाही, अपक्ष येऊ शकतात ना, त्यांचं कार्य तसं आहे ते. आता मागे बघा भोईरवाडला एक पंधरा दिवसापूर्वी अं, मुस्लिमांची पोरगी होती ती सर्पदंशाना, त्याचा पाठपुरावा केला साहेबांनी. फार जिल्हा परिषदपर्यंत हे केल्याबद्दल शेवटी डॉक्टरला सस्पेंड करावं लागलं त्यांना. रात्रीच्या वेळेला धावून जातात ते कुठे बी घटना घडली तर. असा कुठला आमदार जातो सांगा मला. पण ते रात्रीच्या वेळेला कुठलाही त्याला फोन जरी आला ना तरी लांडे साहेब शंभर टक्के धावून जाणार तिथे.
तर आता तरी आपलं विद्यमान आमदार आहे ते पण म्हणतात मी पण आदिवासीच आमदार आहे, माझा सव्वीसावा नंबर लागतो.
असं हां, सव्वीस आता आता आदिवासी आमदारांना म्हणजे आदिवासी त्यांना मतदान केलं म्हणून ते आमदार म्हणतात, आदिवासींचा आमदार आहे म्हणून.
आता या आदिवासींच्या तुटपुंज्या मतांच्या याच्यावर ते निवडून येऊ शकतात का? तालुका खूप मोठा आहे.
नाही नाही त्यांच्या कार्य ते निवडून येऊ शकतात ना. आता हे माझ्या अगोदर सांगितले की मग आम्ही मराठी सुद्धा त्यांना मतदान करणार आहे, कारण त्यांचं काम तसं आहे. पण सगळीकडून त्यांना जर मतदान झालं तर शंभर टक्के ते आमदार होऊ शकतात.
तुमचा पाठिंबा त्यांना?
शंभर टक्के आमचा पाठिंबा आहे.
भागात तुमचं तळेरान गाव आहे, तिकडे काय परिस्थिती राहू शकते?
तळेरान शंभर टक्के त्यांच्या पाठीमागे राहणार, आदिवासी वादळ म्हणून.
आता काही आदिवासी अनेक लोक सुद्धा म्हणतात का मग आम्ही बी आमदारकी लढवणार आहे, मग हे अशी तुमच्या आदिवासी समाजातच जास्त होऊन फुटाफुट नाही व्हायची.
नाही नाही आदिवासी मधल्या कुठलाच आमदार कोणी राहणार नाही लांडे साहेब सोडून, दुसरं कोणीच राहणार नाही. किती बोलू द्या, म्हणत असतील ते की आम्ही उभं राहणार, पण राहणार नाही, वेळेला राहणार नाही ते लांडे साहेब.
आणि समजा एका- त्यांनी राहिला एखादा मग मग काय तुमचं?
राहिला तर काय फरक नाही पडत ना लांडे साहेबांना, काहीच फरक पडू शकत नाही. ते येणार म्हणजे येणार.